नमस्कार मित्रांनो, बघा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या NAD BHARTICHA या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा या ठिकाणी आज आपण जे की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीससाठी मित्रांनो नेहमीप्रमाणे बघा मराठी व्याकरणची प्रश्नपत्रिका मित्रांनो या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मित्रांनो बघा या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पाहण्यासोबत काय करा, वही पेन घ्या आणि संपूर्ण प्रश्नसंच मित्रांनो बघा नोट डाऊन करून घ्या. मित्रांनो लगेच बघा तुम्ही या ठिकाणी पाठांतर करण्याचा मित्रांनो प्रयत्न करून घ्या. ओके, कारण मित्रांनो या ठिकाणी शंभर टक्के बघा परीक्षेमध्ये मित्रांनो विचारली जातील या स्वरूपाचे हे मित्रांनो संपूर्ण प्रश्नसंच असणार आहेत. म्हणून मित्रांनो काय करा, आत्ताच्या आता मित्रांनो संपूर्ण प्रश्नसंच लिहून घ्या आणि त्यासोबत बघा मित्रांनो आत्ताच्या आता बघा हे संपूर्ण प्रश्नसंच पाठांतर करून घ्या. प्रश्न पहिला, खालीलपैकी दंत तालव्य वर्ण कोणती आहेत? तर बघा जी की क्रमांक अ च छ ज झ मित्रांनो ही बघा संपूर्ण बघा चारही ही दंत तालव्य वर्ण आहेत. ओके, पुढे वेळ चूक वीट रस्ता यातील पुल्लिंगी शब्द खालीलपैकी कोणता? तर मित्रांनो बघा या चारीपैकी पुल्लिंगी शब्द जे की क्रमांक ब रस्ता हा आहे. मित्रांनो जर याला सोडलं वेळ चूक आणि वीट मित्रांनो हे तीनही रस्ते बघा जे की मित्रांनो हे तीनही शब्द हे स्त्रीलिंगी आहेत. ओके, लक्षात असू द्या. पुढे पुढचा हा तिसरा, पुढील वाक्याचा काळ ओळखायचा आहे. तर मी पुस्तक वाचले आहे मित्रांनो याचा काळ जे की क्रमांक बघा पूर्ण वर्तमान काळ असा होतो, कारण मित्रांनो बघा या वाक्यामध्ये क्रिया पूर्ण झालेली आहे. ओके, म्हणजे मी पुस्तक वाचले आहे म्हणून पूर्ण वर्तमान काळ. जर मी पुस्तक वाचत आहे असलं असतं तर अपूर्ण वर्तमान काळ या ठिकाणी आलेलं असतं. ओके, यासोबत बघा आणखी एक तुम्हाला महत्त्वाची अपडेट सांगतो, ती म्हणजे काय मित्रांनो, ही टी ई टी बघा परीक्षा पहिल्याच प्रयत्नात पास करण्यासाठी आपला जे की आम्ही तयार केलेला मित्रांनो पाच हजार प्लस प्रश्नांचा महाठोकळा लगेच खरेदी करा मित्रांनो, कारण यामध्ये बघा रिपीट झालेली प्रश्न आहेत, म्हणून मित्रांनो लगेच खरेदी करण्यासाठी चौऱ्याहत्तर चौदा त्र्याण्णव त्र्याण्णव शून्य सात हा आमचा क्रमांक आहे. या क्रमांकावर फक्त आणि फक्त एकशे पन्नास रुपये पे करून स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपला टाकायचे आहे मित्रांनो. अवघ्या बघा एका मिनिटात आम्ही हा महाठोकळा तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर बघा अवेलेबल करून देऊ. ओके, म्हणून मित्रांनो बघा लगेच तुम्हाला तुमच्याकडे या ठिकाणी वेळ आहे, म्हणून मित्रांनो लगेच आपला महाठोकळा बाय करा आणि संपूर्ण प्रश्नसंच बघा तुम्ही या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी काय करा तर पाठांतर एक प्रकारे करून घ्या. ओके, पुढे पुढचा प्रश्न, अज्ञान या सामासिक शब्दाचा समास ओळखा. तर मित्रांनो अज्ञान या बघा सामासिक शब्दाचा जे की समास जे की क्रमांक बघा ड नत्र तत्पुरुष हा आहे. ओके, नत्र तत्पुरुष. पुढे खालीलपैकी कमळ या शब्दाचे तीन पर्याय बरोबर असून एक पर्याय चूक आहे, तो कोणता? तर बघा मित्रांनो, तो चुकीचा पर्याय बघा जे की क्रमांक अ कुमुद असा होतो. ओके, कुमुद, कुमुदला सोडलं, कुसुम, पंकज आणि नलिनी हे तीनही शब्द मित्रांनो बघा कमळ या शब्दाचे मित्रांनो जे की समानार्थी शब्द आहेत आणि कुमुद हा शब्द मित्रांनो कमळ या शब्दाचा जे की समानार्थी मित्रांनो बघा शब्द नाही. ओके, लक्षात असू द्या. पुढे सहावा, यज्ञ करताना आहुतीत टाकण्याचा पदार्थ डॅश डॅश असतो. तर यज्ञ करताना बघा मित्रांनो आहुतीमध्ये टाकण्याचा पदार्थ म्हणजे जे की क्रमांक बघा ब अ विरभाग मित्रांनो असा तो असतो, जे की अविर्भाग मित्रांनो जे की लक्षात ठेवायचं आहे. पुढे विरुद्धार्थी शब्दांची जोडी निवडायची आहे. मित्रांनो बघा या चारीपैकी विरुद्धार्थी मित्रांनो बघा जे की शब्दांची जोडी म्हणजे क्रमांक क जे की आय आणि व्यय मित्रांनो बघा ही या ठिकाणी बघा जे की विरुद्धार्थी मित्रांनो शब्दांची जोडी असणार आहे बघा जे की क्रमांक बघा क. ओके, आठवा, रामचंद्र पाच वडांच्या समूहात राहत होते. मित्रांनो बघा या वाक्यातील अधोरेखित बघा शब्दांसाठी एक शब्द आपल्याला सुचवायचा आहे किंवा वापरायचा आहे. तर कशासाठी? तर वडांच्या पाच वडांच्या समूहात मित्रांनो या शब्दासाठी बघा जे की आपल्याला एक शब्द मित्रांनो सुचवायचा आहे. तर तो शब्द जे की क्रमांक ड जे की पंचवटीत मित्रांनो आपण या प्रकारे सुचवू शकतो. ओके, पंचवटीत. पुढे उंटाचे पिल्लू या शब्दाचा अचूक अर्थ सांगा. तर मित्रांनो बघा जे की उंटाचे पिल्लू या शब्दाचा अचूक अर्थ जे की क्रमांक अ क्षुल्लक दिसणारी मात्र नुकसानकारक गोष्ट मित्रांनो बघा याचा असा अर्थ होतो, जे की बघा क्रमांक अ या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य आन्सर राहणार आहे. पुढे पड खाणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर बघा पड खाणे मित्रांनो या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ जे की क्रमांक ब माघार घेणे असा होतो. पुढे कोळसा उगाळावा तितका काळाच बघा या म्हणीचा योग्य अर्थ सांगायचा आहे. तर कोळसा उगाळावा तितकाच काळाच बघा या म्हणीचा योग्य अर्थ जे की क्रमांक अ वाईट ते वाईटच मित्रांनो बघा असं आहे. ओके, जे की वाईट या ठिकाणी के पले ते आहे बरं, वाईट ते वाईटच मित्रांनो बघा या असा या मित्रांनो बघा म्हणीचा अर्थ होतो. पुढे परभाषीय शब्दाचे एकूण किती उपप्रकार आहेत? तर मित्रांनो बघा परभाषीय या शब्दाचे की एकूण उपप्रकार क्रमांक बघा ब जे की दोन आहेत. ओके, लक्षात असू द्या. अत्तर हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे किंवा मराठी भाषेत आला आहे? तर मित्रांनो बघा अत्तर हा बघा जे की शब्द मराठी भाषेत कोणत्या भाषेतून आलेला आहे? तर ते म्हणजे जे की क्रमांक फारसी मित्रांनो भाषेतून आलेला आहे. ओके, पुढे हायकू हा काव्यप्रकार डॅश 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 भाषेतून मराठीत आला आहे. तर बघा हायकू हा काव्यप्रकार मित्रांनो कोणत्या भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे? तर जपानी भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे. ओके, पुढे माणसांची गर्दी तसे काजूंची काय? मित्रांनो बघा माणसांची जशी गर्दी असे तशी मित्रांनो काजूंची बघा जी की क्रमांक मित्रांनो अ गाथन असते. ओके, लक्षात असू द्या. पुढे सोळावा प्रश्न, मराठी असे आमची मायबोली अशी मित्रांनो जरी आज ही राज्यभाषा नसे, काय मराठी अशी आमची मायबोली जरी आज ही राज्यभाषा नसे या कवितेच्या ओळी कोणाची आहेत? तर जे की क्रमांक बघा ब माधव जुलियन मित्रांनो बघा यांच्या आहेत. ओके, पुढे माधव जुलियन बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य आन्सर जे की क्रमांक ब. पुढे मेंढीच्या आपल्याला बघा मित्रांनो या ठिकाणी सॉरी आपल्याला पल्ले पिल्ल्याला आहे बरं, मेंढीच्या पिल्ल्याला किंवा लेकराला, ओके आपण या ठिकाणी संबोधू शकतो. तर बघा मित्रांनो मेंढीच्या पिल्ल्याला काय म्हणतात? तर मित्रांनो बघा मेंढीच्या पिल्ल्याला जे की क्रमांक बघा कोकरू असं म्हणतात. ओके, कोकरू जे की लक्षात ठेवायचं आहे. ओके, शिंगरू हे मित्रांनो बघा जे की घोड्याचा पिल्लाला म्हणतात. बघा जे की मित्रांनो शिंगरू हे बघा घोड्याच्या पिल्लाला. रेडकू हे मित्रांनो बघा म्हशीच्या पिल्लाला म्हणतात. बघा लक्षात असू द्या बघा जे की म्हशीच्या पिल्लाला मित्रांनो रेडकू म्हणतात. आणि बघा पिल्लू हे मित्रांनो कुत्र्याच्या मांजराच्या पिल्लाला म्हटलं जातं. ओके, कुत्र्याच्या आणि मांजराच्या पिल्लाला पिल्लू म्हटलं जातं, लक्षात असू द्या. पुढे अठरावा, कोण काय करणार आहे माझे या विधानातील कोण बघा हे सर्वनाम कोणती भावना व्यक्त करणार आहे? तर कोण काय करणार आहे माझे या विधानातील बघा कोण हे सर्वनाम कोणती भावना व्यक्त करणार आहे? तर ते म्हणजे बघा तुच्छता या ठिकाणी बघा मित्रांनो ही भावना व्यक्त करणार आहे. ओके, आम्ही देवाचे शूर शिपाई आहोत या वाक्यातील मित्रांनो बघा जे की विशेषण ओळखायचं आहे. तर आम्ही बघा देवाचे शूर शिपाई आहोत या वाक्यातील विशेषण म्हणजे जे की क्रमांक बघा अ शूर हे आहे. ओके, शेवटचा पागोटे हा शब्द मराठीत कोणत्या मित्रांनो बघा जे की भिंगात वापरतात? बघा मित्रांनो या ठिकाणी कोणत्या लिंगात वापरतात असं आहे. तर मित्रांनो बघा जे की पागोटे हा शब्द मित्रांनो बघा मराठी भाषेमध्ये कोणत्या लिंगात वापरतात? तर ते म्हणजे की क्रमांक ब नपुसक लिंग मित्रांनो बघा या लिंगामध्ये वापरलं जातं. ओके, लक्षात असू द्या. तर बघा मित्रांनो हे होते बघा आपले जे की आजचे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार मित्रांनो बघा पंचवीस संदर्भातले प्रश्न संच. मित्रांनो बघा या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची बात सांगतो, जर तुम्ही या ठिकाणी अद्याप आपला महाटोकळा बाय केला नसेल मित्रांनो अवश्य बाय करा, कारण यामध्ये रिपीट झालेले प्रश्न आहेत. आणि मित्रांनो बघा मी अशी गॅरंटी देतो की या ठिकाणी बघा शंभर टक्के या आपल्या महाटोकळातली प्रश्न संच मित्रांनो परीक्षेला येतील, म्हणून मित्रांनो आपला महाटोकळा लगेच बाय करून घ्या. ओके, यासोबत बघा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रांसोबत देखील आपला हा आजचा संपूर्ण भाग शेअर करा. अद्याप तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू पुन्हा अशा अशा एका नेक्स्ट लेवलच्या नवीनशा भागासोबत. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास.